नमस्कार मंडळी, काही वर्षापूर्वी पुष्पा चित्रपट आला आणि त्याने धुमाकूळ घातला. आता पुष्पा टू ही रिलीज झाला आहे. अभिनेता अल्लू अर्जुनचा पुष्पा टू हा सिनेमा लवकरच पडद्यावर येणार आहे. सिनेमाच्या रिलीजला काही दिवस बाकी असताना सेन्सर बोर्डाने मेकर्सना मोठा धक्का दिला आहे. पुष्पा टूवर सेन्सरची कात्री लागली असून रिलीजआधीच सिनेमातील काही सीन्स काढून टाकण्यात आले आहेत. सिनेमाच्या रिलीजआधी त्यात काही बदल करण्यात आले आहेत. पुष्पा टू हा सिनेमा पाच डिसेंबरला रिलीज झाला आहे. सिनेमा रिलीज होण्याआधी केवळ काही काळ बाकी असताना sukumar दिग्दर्शित या सिनेमाला सेन्सर बोर्डाकडून मंजुरी मिळाली आहे. सिनेमाला व्ही ए सर्टिफिकेट देण्यात आले आहे. सिनेमाचा रन टाईम तीन तास वीस मिनिटे असणार आहे, अशी माहिती समोर येत आहे. सिनेमाचा रन टाईम खूप मोठा असला तरी कल्की आणि ॲनिमलसारखाच हिट होईल असं म्हटलं जात आहे. बॉलिवूड हंगामाच्या रिपोर्टनुसार पुष्पा टूच्या रिलीजआधी सेन्सर बोर्डाने काही बदल करण्यास सांगितले आहे. सिनेमातील काही सीन्स आणि व्हिज्युअल्स काढून टाकण्यास सांगितले आहे. सिनेमात अपशब्द, स्त्री पात्राविरोधात वापरले गेलेले काही अपमानजनक शब्दावर सेन्सर बोर्डाने आक्षेप नोंदवला आहे. सिनेमातील दोन सीन्स हे व्हायलेन्स आणि हिंसाचार दाखवतात. एका सीनमध्ये अल्लू अर्जुनचा हात कापलेला दाखवण्यात आलेला आहे. तुटलेला हात तो आपल्या हातात पकडतो आणि सीन असा सीन होता. तर एका सीनमध्ये एक कापलेला पाय हवेत उडवून दाखवण्यात आला होता. या दोन्ही सीनवर सी बी एफ सीने आक्षेप घेत हे सीन मेकर्सना काढून टाकण्यास सांगितले आहेत. फक्त हिरोवर फोकस करा अशा सूचना देण्यात आल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही पुष्पा टू पाहिला का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.